डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला दोन हजार पंचवीस अध्यक्षपदी ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने तर सचिवपदी प्राध्यापक विजयकुमार कुमठेकर यांची निवड. जालना जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला जालना अठ्ठेचाळीस वर्षाकडे वाटचाल करीत आहे. दरवर्षीप्रमाणे सदरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला ची निवड केली जाते. यामध्ये एक वर्ष शासकीय व्यक्ती अध्यक्ष असतो तर सचिवपदी राजकीय किंवा समाजसेवक यांची नियुक्ती केली जाते. यामध्ये सर्व समाज बांधवांनी आणि आंबेडकर प्रेमी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी शिवाजीराव आदमाने यांची निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बी एम साळवे, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, गणेश शेठ रत्नपारखे, सुदामराव सदाशिवे, सुधाकरभाई निकाळजे, अण्णासाहेब चित्तेकर, विलासदादा डोळसे, प्रभाकरराव घेवंदे, संदीप खरात, काशीनाथ मगरे, सुनील साळवे, सुधाकर सेठ रत्नपारखे, महेंद्र बनकर, सुनील रत्नपारखे, विजयकुमार पंडित, संजय हेरकर, दिनकर घेवंदे, कपिल खरात, रोहिदास गंगातिवरे, राहुल आदमाने, प्रेमभाई जाधव, राजू मोरे, विजय बनकर, पप्पू चत्रे, अमोल खरात, विलासराव रत्नपारखे, योगेश रत्नपारखे, विजय मगरे, राज रत्नपारखे आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.